ॲक्टिव्ह ग्रुप प्रस्तुत Yogita Pakhale लिखित लघुनाटिका सविनय सादर करतोय नारी तू नारायणी, नारी तू नारायणी. प्राचीन काळात पुरुषांप्रमाणे स्त्रिया देखील ज्ञान प्राप्त करत असत. ज्ञान प्राप्त करून वेद, जप, तप अध्ययनात सहभागी होत असत. पूर्ववैदिक काळात अनेक स्त्रियांनी ज्ञान, शिक्षण या क्षेत्रात देदीप्यमान अशी कामगिरी केली. वेदातील कित्येक ऋचा स्त्रियांनी रचलेल्या आहेत. त्यातील प्रेरणादायी ही दोन व्यक्तिमत्व म्हणजेच गार्गी आणि मैत्रेयी या विदुषी.
अलसस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम्, अधनस्य कुतो मित्रम्, अमित्रस्य कुतः सुखम्.
विद्यार्थी लभते विद्यां, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिम्.
नरस्याभरणं रूपं, रूपस्याभरणं गुणः, गुणस्याभरणं ज्ञानं, ज्ञानस्याभरणं क्षमा.
यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः.
हजारो वर्षांपूर्वी गार्गी व मैत्रेयीने आपल्या विद्वत्तेने स्त्री जातीचा मान वाढवला आणि हे करताना दाखवून दिले की पत्नी धर्माचे पालन करतानाही स्त्री शिक्षण घेऊ शकते, ज्ञान प्राप्त करू शकते. गार्गी आणि मैत्रेयीस भारतीय विदुषींचे प्रतीक मानले जाते. शिक्षणाच्या अधिकारामुळे स्वतःला ब्रह्मपदी म्हणजे विदुषी पदापर्यंत नेण्याचा अधिकार असलेल्या स्त्रियांच्या सामाजिक अधःपतनाला पुढे उत्तर वैदिक काळात सुरुवात झाली. त्यामुळे स्त्रियांच्या, विशेषतः मुलींच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आणि स्त्रियांवर अनेक बंधने घातली जाऊन त्या ज्ञान शिक्षणापासून दुरावल्या गेल्या. काही पुरुषी पंडित समाजकंटकांना स्त्रियांचे ब्रह्मपदी असणे रुचत नव्हते, सहन होत नव्हते.
अशी शिक्षणापासून वंचित असलेली, बंधनांनी जखडलेली स्त्री, सामान्य स्त्रीची काय परिस्थिती आहे पहा.
हे काय जेवण बनवलं आहे? काही शिकवलं नाही का तुझ्या आईने तुला? ना स्त्री स्वातंत्र्यम अर्हति.
हृदयी अमृत नयनी पाणी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी.
अशा दयनीय परिस्थितीत काही समाजसुधारक पुढे आले आणि स्त्री शिकली पाहिजे याची तीव्रपणे जाणीव त्यांना झाली, कारण शिकलेली आई घरादाराला पुढे नेईल हे त्यांना पक्क ठाऊक होते. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली ती अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली.
सावित्री, स्त्रियांची ही परिस्थिती बदलायची असेल तर तुलाच हाती पाठी घ्यावी लागेल. यासाठी तुला समाजाची अग्निपरीक्षा द्यावी लागेल.
होय, मी तुमची पहिली विद्यार्थिनी आणि पहिली स्त्री शिक्षिका. सोन्याला चमकायचं असेल तर या अग्निदिव्यातून तावून सुलाखून जावेच लागेल. याच स्त्री शिक्षणाने जगाच्या नकाशावर माझ्या देशाचे स्थान अलौकिक होईल. स्त्री शिक्षणाचा श्री गणेश आपण येथूनच करूया.
स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, त्या माता आमुच्या सावित्रीबाई फुले ग. स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, त्या माता आमुच्या सावित्रीबाई फुले ग. शिकायला मुली केल्या हो गोळा, पुण्यात काढली रात्रीची शाळा. शिकायला मुली केल्या हो गोळा, पुण्यात काढली रात्रीची शाळा. त्यामुळे घरोघरी ज्ञानाची ज्योत जळे ग, त्या माता आमुच्या सावित्रीबाई फुले.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या स्त्री शिक्षण क्रांतीतून स्त्री शिकू लागली. यातूनच या शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग करण्यासाठी घराबाहेर पडू लागली. पण घर आणि नोकरी या दोन्ही जबाबदाऱ्या एकटीच खांद्यावर पेलू लागली आणि तिची तारेवरची कसरत सुरू झाली.
माझ्या ज्ञानाचा उपयोग समाजाला व्हावा म्हणून मी नोकरी करण्याचा निर्णय घेत आहे.
तुझ्या निर्णयाला आमची हरकत नाही, पण तुला घरातल्या मुलांचे सर्व आवरूनच बाहेर जात येईल.
बघ, विचार कर, मगच निर्णय घे.
तू नोकरी केलेली मला चालेल, पण माझ्या आई वडिलांची, मुलांची हेळसांड मी खपवून घेणार नाही.
मी नोकरी करताना घरात दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घेईन. मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा.
स्त्री शिकली, उंबऱ्याबाहेर पडून कर्तृत्व सिद्ध करू लागली. हातात पैसा खेळू लागला आणि मग पैशाबरोबर आला तो स्वाभिमान आणि थोडा अहंभाव सुद्धा. मीच का हा प्रश्न तिला सतावू लागला आणि सर्व बाबतीत ती अधिकार मागू लागली, गाजवू लागली, बंधनाच्या बेड्या तोडू लागली.
सुनबाई, जरा चहा टाक तर.
जरा पाणी दे गं वैशाली.
मी पण आताच बाहेरून थकून आली आहे. दिसत नाही का तुम्हाला? आणि मी काय तुमची नोकराणी आहे?
अगं जरा हळू, आणि कुणाशी बोलते तू?
ए, तुला काय वेगळं स्पष्टीकरण हवं काय? आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी अवस्था आहे तुझी.
थोडं ऍडजस्ट करत जा ग.
मला वाटतं मी घर आणि नोकरी दोन्ही ठिकाणी पाय ठेवून चालू शकत नाही.
मग आपण आपल्या वाटा वेगळ्या केलेल्या बऱ्या. घटस्फोट?
होय, मलाही असंच वाटतं.
स्त्रीने उंच भरारी घेतली, पण आपली कर्तव्ये आणि तडजोड यातून तिने काढता पाय घेतला आणि संस्कारांच्या उंबरठ्याला तडा गेला. याचा तिचा स्वतःवर आणि मुलीवर कसा परिणाम झाला पाहूयात.
मनू, किती उशीर? बारा वाजले, लवकर घरी येत जा.
यो मॉम, शटअप यार. माझं जीवन मी माझ्या पद्धतीने जगणार. आणि असं सॅड सॅड नको राहू ना, किती बोर आहेस तू.
अगं असं नको करू, तुझं लग्नाचं वय झालंय आता.
ओह मॅरेज, नो वे. तुझ्यासारखं लग्न करून मला माझं लाईफ बोर करायचं नाहीये.
म्हणजे?
मी माझ्या आवडत्या मित्रांसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणार, अदरवाईज एकटीच. माझ्याकडे जॉब आहे, मी सेटल्ड आहे आणि ते मॅरेज, मुलं, ना बाबा.
ही आमच्या पुढे येणाऱ्या पिढीची विचारसरणी आमच्यासारख्या पालकांना आज विचार करायला लावणारी. पण याच विचारसरणीचे भविष्यातील परिणाम कसे होतात ना? एक काम, एकटेपणा मनूच्या वाट्याला आला. आणि आजच्या ताज्या बातम्या, ज्या गोष्टी माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत त्या माझ्याच लेकीबाळींना भोगाव्या लागतात. माझी भारतीय संस्कृती जगात श्रेष्ठ आहे ती एकाच गोष्टीमुळे, ती म्हणजे कुटुंब व्यवस्था, आणि ती टिकून आहे फक्त विवाह या संस्कारातून. आज तीच व्यवस्था आणि तोच संस्कार कोलमडतो आहे, उद्ध्वस्त होताना आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतो आहे. शिक्षण आणि संस्कार जेव्हा हातात हात घेऊन चालतील ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृतीला आम्ही न्याय देऊ शकू. आणि आम्ही यासाठी कटिबद्ध आहोत, कटिबद्ध आहोत, कटिबद्ध आहोत.
नारायणी शक्ती साहस प्रदायिनी.